सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या निवडीची लढत अत्यंत चुरशीची ठरली. सहाय्यक निबंधक आबासाहेब गावडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडीत लीड घेतलेल्या आमदार समाधान आवताडे यांचे वर्चस्व राहिल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निर्णय अधिकारी गावडे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी एक वाजता फेडरेशनच्या कार्यालयात निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी शंकर चौगुले, चंद्रकांत अवताडे, मुजम्मिल हुसेन शेख, बाबा कारंडे, राजू सुपाते, शिवाजी चव्हाण, श्याम पवार, रोहिदास राठोड, मानसिंग खंडागळे, अरुण घोडके, संजय नामदेव साळुंखे, यशवंत भारत शिंदे, अरुण थिटे, बाळासाहेब बागल, पार्वती विजय गाडे, सरस्वती अनंत साठे, लक्ष्मण मस्के, वसंत क्षीरसागर हे सर्व अठरा नूतन संचालक उपस्थित होते. निवडणूक कार्यक्रमानुसार विहित वेळेत चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून शंकर चौगुले व शिंदे भारत यशवंत यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. विहित वेळेत शिंदे यशवंत भारत यांनी त्यांची उमेदवारी मागे घेतल्याने चौगुले शंकर सोमण्णा हे चेअरमनपदी बिनविरोध निवडून आले आहेत. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी मुजम्मिल हुसेन शेख यांनी व खंडागळे मानसिंग नारायण यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. त्यापैकी विहित वेळेत खंडागळे मानसिंग नारायण यांनी त्यांचे नामनिर्देशन पत्र मागे घेतल्याने मुजम्मिल हुसेन शेख हे व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवडून आले. लेबर फेडरेशनच्या अठरा संचालक मंडळाची निवडणूक पार पडल्यानंतर चेअरमन पदाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. पुन्हा माजी चेअरमन बाबा कारंडे हेच होतील अशी पण चर्चा होती, पण पुन्हा कारंडे यांना विरोध झाला आणि आमदार समाधान आवताडे समर्थक संचालक शंकर चौगुले यांचे नाव समोर आले. व्हाईस चेअरमन पदासाठी दक्षिणचे संचालक मुजम्मिल शेख यांचे नाव दूध संघाच्या संचालक सुरेश हसापुरे यांनी पुढे आणले. या निवडणुकीत आमदार समाधान आवताडे, आमदार राजेंद्र राऊत, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राजन पाटील, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटातील बारा सदस्य होते, तर दुसरीकडे माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर या तालुक्यातील सहा सदस्य होते. या निवडीत सुमारे पस्तीस वर्षानंतर वडार समाजाच्या नेतृत्वाला संधी मिळाली आहे. त्यानंतर प्रथमच व्हाईस चेअरमन पदावर अल्पसंख्याक समाजातील मुजम्मिल शेख यांची निवड झाली. तसेच काम वाटप समितीवर मंगळवेढ्याचे श्याम पवार तर कार्यकारी संचालक म्हणून सचिन कल्याण शेट्टी समर्थक रोहिदास राठोड यांच्या निवडी झाल्या आहेत. निवडीनंतर खान क्रशर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, विष्णू मुधोळकर, अरुण चौगुले, संजय लिंबोळे, बालाजी निंबाळकर, शिवाजी चव्हाण, राजू चौगुले, सिद्धू अण्णा पाटील, सुजित अडुंगी, सिद्धेश्वर रोजमाने, मल्लू नागोजी, बालाजी विठ्ठलवार, सतीश जंगले, अभिराज शिंदे, सुशील वाकचौरे, मारुती आळवेकर, दशरथ पवार यांनी नूतन चेअरमन शंकर चौगुले यांचा सत्कार करत जल्लोष केला.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझ्यावर विश्वास टाकून आमचे श्रेष्ठी आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब, आमदार राजाभाऊ राऊत साहेब, सुरेश हसापुरे साहेब, आमदार दिलीप माने साहेब, आमदार राजन मालक साहेब, त्याचबरोबर संजय मामा शिंदे या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून मला निवडून देऊन या सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचा कार्यभार चालवण्यासाठी संधी दिलात, त्याबद्दल मी या सर्व श्रेष्ठींचे आणि त्याचबरोबर मला मतदान केलेले या अठरा संचालकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो.